नमस्कार, स्वागत आहे समिद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सुरू काड्या खायला सुरू आहे आता. मधल्या राहिलेल्या खाईंचं झालंय सगळं, पानं पानं खाऊन झालेत आणि काड्या जी कवळ्या कवळ्या असतात तर ती शेळ्या खायला सुरू आहे. तर झालंय आता. आता थोड्या वेळानं टाकणार आहे मी त्यांना, पण थोडं मध्ये गॅप देणार आहे, थोडं इकडं तिकडं करतात मग, नाहीतर खायला जर टाकलेलं असलं का तर शेळ्या कंटिन्युअस तोंड चालू राहते त्यांचं आणि थोडं पण बंद करत नाही. तर त्याच्यासाठी मग थोडा मध्ये थोडा गॅप देतो तर अर्ध्या पाऊण तासाचा, त्याच्यानंतर टाकतो. तर दुपारी 2 टाईम असतं हिरवा चारा, तर एकदा टाकून झाला आहे आणि आता आणखी एकदा टाकायचं आहे आणि नंतर कडबा संध्याकाळी. असं आहे खाण्याचं नियोजन आमच्या शेळ्यांचं. तर शेळीपालनात पिल्ले उत्पन्न असते बरं का, म्हणजे शेळ्या आहेत आता, पण शेळ्याचे पिल्ले जर मेले तर मग उत्पन्न नाही असं समजायचं असतंय. कारण काय होतंय, जर गाय म्हैस जर असली ना आणि तिचं वासरू जर समजा गेलं, जाऊ नये पण गेलं समजा, तर काहीतरी करून दूध निघतंय त्यांचं आणि त्याच्यावर प्रॉफिट काही ना काही निघून जाते गाईचं म्हशीचं. पण शेळ्यांचं तसं नसतं, शेळ्यांचं उत्पन्न म्हणजेच त्यांचे पिल्ले असं असतंय. तर पिल्ले सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर पिल्ले मरण्याचं म्हणजे खूप सारे शेळीपालन शेड जे आहे ते त्याच्यामुळं बंद पडतात. काही काही जणाचे 20 पैकी 15-16 पिल्ले मरतात, 4च राहतात आणि काही काही जणाचे 2-3 राहतात, काही काही जणाचे 4-5 राहतात. तर अशा होत्यात घटना. काही काही वेळेस काय होते, समजा कुठून पडलं अगर असं दुसऱ्या कारणानं मेलं तर एवढं काही वाटत नाही, पण शेळीपालन आपल्या पिल्ले आपल्या चुकीमुळं, आपल्या न लक्ष देण्यामुळं मरणं म्हणजे सोपं नाही. कारण पुन्हा शेळीपालन एकदा जर माणूस शेळीपालन बंद केलं ना तर पुन्हा शेळीपालन सुरूच करू शकत नाही, असं होतं. पिल्ले मरणं ही सगळ्यात शेळीपालनात वाईट गोष्ट आहे. त्याच्यानंतर माणूस शेळीपालनच सुरू करत नाही. तर शेळीपालन मरणं, पिल्ले शेळीपालनातले मरण्याचं एक मोठं कारण आहे, ते म्हणजे पिल्ले माती चाटतात आणि पिल्ल्यांनी माती चाटल्यामुळं ते म्हणजे त्यांना 1-2 दिवसात पोट गुबारायला सुरू होते, टायमाच्या टायमाला संडास होत नाही आणि पोटात किटाणू जाते जमिनीवरचे आणि त्याच्यामुळं पिल्ले मरतेत. तर संडास लागती कधी कधी पिल्ल्यांना आणि त्यामुळं पण पिल्ले मरतेत, कारण ती माती चाटलेली असती जमिनीवर, किटाणू असतात आणि प्रतिकारशक्ती कमी असते पिल्ल्यांची. तर माती चाटल्यामुळं पिल्ले मरणं कारण काय आणि उपाय ह्याच्यावरचा व्हिडिओ आहे आपला आजचा. तर चाटणवीट दाखवते तुम्हाला, हे बघा ही चाटणवीट.
तर अशी चाटण वीट तुमच्या शेडवर सतत राहिली पाहिजे, सतत असली पाहिजे. त्याच्यामध्ये खनिज, मिनरल मिक्सचर आणि कॅल्शियम आणि असं भरपूर घटक असतात जे की आपण शेळीपालनात, बंदिस्त शेळीपालनात विशेष म्हणजे जे शेळ्यांना आपण देऊ शकत नाहीत, अगर आपल्याकडून मिळत नाहीत, तर ते त्या ती जी वीट आहे का त्याच्यातून मिळतात आणि त्याच्यामुळं शेळीची तब्येत चांगली राहते. तर शेळीच्या पिल्ल्यांनी माती खाऊ नये ह्यासाठी आज शेळी जेव्हा गाभण असते त्यावेळेसपासूनच आपल्याला प्रयत्न करायचा असते, अगर त्याच्यासाठी काम करायचं असते. तर आम्ही सांगतो, मी म्हणजे आम्ही काय करतो ती सांगते तुम्हाला की आम्ही शेळी 3 महिने कंप्लीट झाले की आम्ही हे ऑस्टोविट नावाचं हे टाकतो, कॅल्शियम द्यायला सुरू करतो शेळ्यांना, जेणेकरून आणि म्हणजे असं आहे ते की ही इतक्या किलोला इतकं द्या असं काही असतंय, पण आम्ही 10 ml प्रत्येक शेळीला 10 ml देतो आणि पिल्ल्यांना 5 ml देतो. तर पिल्ले जरा मोठे झाले 2-3 महिन्याचे की आम्हाला वाटलं आधीमध्ये तरी देतो, पण कंपल्सरी कवा देतो बघा, तर 3 महिने जर शेळीला झाले तिथून पुढं तिला कॅल्शियम सुरू करतो. कारण शेळी 14 महिन्यातून 2 वेळेस वेत असते आणि तिची हाडं ठिसूळ बनतेत आणि मग तिच्या शरीरात कॅल्शियम नसल्यामुळं, तिच्या शरीरात स्वतःच्या कॅल्शियम नसल्यामुळं ती पिल्ल्यांना कॅल्शियम पुरवू शकत नाही आणि पिल्ले मग कॅल्शियमच्या कमतरतेमुळं माती चाटायला लागतात आणि त्याच्यामुळं संडास लागते आणि खराब होते. कधी कधी जर वाचले तुमच्या त्यांच्या सुदैवानं, अगर तुमच्या प्रयत्नानं, तर ते डुबरे राहतात, उंच होत नाहीत आणि चमक राहत नाही शेळ्याच्या पिल्ल्यावर आणि खरपडे पिल्ले होते. तर शेळीचे पिल्ले वाचवणंच गरजेचं आहे असं नाही, तर शेळीचे पिल्ले चांगले सुदृढ असले पाहिजे तरच तुम्हाला पैसे येणार. तर पैसे तुम्हाला पिल्ल्याचे आहेत, शेळीचे नाही. तर तुम्हाला ही काळजी घ्यावीच लागती की हे बघा कॅल्शियम आमच्यात असतंच असतंय, तर कॅल्शियम देणं गरजेचं आहे. आणि शेळीला डिवर्मिंग करा. शेळीला डिवर्मिंग केल्यानंतर शेळीच्या शरीरातले कृमी कमी होते आणि पिल्लू सुदृढ जन्माला येते आणि प्रतिकारशक्ती चांगली राहते. आम्ही शेळीला दर 3 महिन्यातून एकदा डिवर्मिंग करतो आणि पिल्लू जन्मल्यानंतर 10 दिवसाला, समजा किती पण आधी पण 1.5 महिना जरी केलेली असली शेळीला तरी शेळीला पिल्लू झालं की 10व्या दिवशी आम्ही शेळीला डिवर्मिंग करतो. त्याबरोबर तिच्या पिल्ल्याला पण डिवर्मिंग करतो. शेळीच्या पिल्लूला 2 ml देतो डिवर्मिंगचं औषध आणि शेळीला 10 ml. तर असं करा म्हणजे तुमचे पिल्ले मरणार नाहीत आणि तुमचे शेळीपालन प्रॉफिटेबल राहील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असलं, माझ्याकडून पण चुकू शकतं आहे, मला मान्य आहे बरं का. सगळे काय सगळ्यांना सगळे येते असं नाही. तर माझं काही चुकलं असेल, माझ्या काही सांगण्यात कमी जास्तपणा असला तर तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.